नमस्कार मित्रांनो, sea monster fishing gear YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपला आज fishing व्हिडिओ येणार आहे. अ, त्याच्यामध्ये आपण back to back barramundi catch केलेले आहेत आणि तुम्ही सरप्राईज होणार की कुठल्या शेडवर आपण ते कॅच केलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. खूप व्हेरी रिस्की स्पॉट. चला आज बघूया मित्रांनो, नक्की आपला गेम चांगला होणार. स्पॉट बघू शकता, खूप मस्त स्पॉट आहे. आपण बेट घेतलेला आहे, अ, बागडा घेतला याच्यामध्ये, ते तुम्हाला नंतर दाखवतो. खूप इकडे आपण लुअर fishing करणार आहोत आणि पुढे बेट fishing करू, त्याचा पण बंदोबस्त केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्पॉट बघू शकता, नक्कीच आपल्याला मासे टार्गेट होतील आज. आमचा टार्गेट आहे barramundi. अ, असं बोलतात की काने, barramundi, जितारा असे वेगवेगळे नाव आहेत त्याला. तर आपण आज अ, जितारा पकडण्यासाठी आलो इकडे. असं बोलतात की ते जितारे लागतात खूप. तर चला आपल्या फिशिंगला सुरुवात करू.
Fish on, barramundi on. Yes, लागलाय लागलाय, मोठा लागलाय. बघू शकता जितारा लागलाय आपल्याला मित्रांनो, एक चांगले साईजची barramundi. ओ बघू शकता काय जोर करते. बघू शकता मित्रांनो, मेहनतीचा फल भेटलेलं आपल्याला. अं, हुफ, बघू शकता आपण मालवणमध्ये आलेलो आणि एक आपल्याला चांगले साईजचा जितारा स्ट्राईक झालाय. काय फाईट दिली मित्रांनो, बघू शकता जवळजवळ दीड ते दोन किलोचा जितारा आहे. बाबा मस्त फाईट दिली. तर आपण अजून प्रयत्न करू आणि बघूया काय लागते आपल्याला. त्याला अनुक करूया इथून. प्लायर वगैरे आपण काय आणला नाही, याला जरा लांब ठेवू. बघू शकता हा रबर शेड आहे आणि याच्यावर आपल्याला भरपूर मासे अगोदर पण लागले. आणि आता तुम्हाला लाईव्ह स्ट्राईक दाखवली खाजऱ्याची. तुम्हाला खाजऱ्याची साईज दाखवतो. बघू शकता मस्त साईज आहे खाजऱ्याची. आता आपण अजून प्रयत्न करू, कारण इथे मासे दिसतात आपल्याला. तर चला अजून आपण ट्राय करूया. ओय,
आता आपल्याला एक चांगल्या साईजची barramundi मिस झाली, तर आपल्याला एक लागली सुद्धा अगोदर आणि एक आपल्याला आता मिस झाली. तर आपण पुन्हा कास्ट करून बघू आपल्याला काय लागतंय ते. आणि पाणी खूप चांगलं आहे, तर नक्कीच काहीतरी लागेल.
back to back game this is.
हा आता बघू ना काय घेतात बदला झपा झप. इव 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 लागला Prasad. Very aggressive fish. Oh, into the rocks. Oh my god.
गुंडे ना गुंडा डाल येईल येईल
Oh my god. Thumb. Oh, very aggressive fish. Oh, that's a good size barramundi. Yeah, that's a bloody game. Yes man, back to back. What a day. बघू शकता मित्रांनो, आपण बॅक टू बॅक कॅचेस केलेले बारामुंडीचे. टेन्शन नको घेऊ, जाणार नाही कुठे. दाखव आणि इथे दाखव, त्याला जिगेड लाव बरा. बघू शकता मित्रांनो काय आपल्याला barramundi लागले. बॅक टू बॅक आपण तीन कॅच केलेले आहे आणि आता बघूया काय भारी गेम झालेला आहे मित्रांनो, जबरदस्त एकदम. आता अजून ट्राय करूया.
ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला
हे बघ, हे युवराज हे बघ.
खालीला
ह्याला ह्याला खेच, ह्याला खेच.
थांबता थांबता. बघू शकता मित्रांनो, मॅजिकल शेड आहे आणि आपल्या शॉपमध्ये फुल स्टॉक अवेलेबल आहे, मागू शकता तुम्ही. परत ट्राय करूया. यानी लाईव्ह स्ट्राईक दिली आहे. हा हा याच्यावर गेल, याच्यावर गेल. बारकं बारकं आहे बोवान वाट्यावर ना सुटलं का बरं? तीन चार सुटलं. यो दगडान गेलता आता.
हा दगडान गेलता बघितला.
ये, लागला. यस यस यस, त्याचं barramundi. यस, हा चालू आहे चालू आहे.
कॅमेरा चालू आहे. एक दगडांचा दगडांचा लाईन निघाली.
ओ खाजरा.
पकड. कॅमेरा चालू आहे ना?
हा चालू आहे चालू आहे. ये पकड पकड, सरका पकड. आठ ए लय निघाला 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 लवकर. हे बघू शकता मित्रांनो, या लुअरचा मॅजिक बघू शकता. हे आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहे आणि याच्या बघू शकता बॅक टू बॅक स्ट्राईक दिलेले आहे. दोन मासे सुटले आणि आता हा दुसरा मासा लँड केलेला आहे. दाखव साईज दाखव प्रसाद, इकडे दाखव. अरे हातात पकड ना पहिले, दाखव. दोन हातात पकड ना. हा टीम सी मॉन्स्टरचा प्रसाद आहे आणि याने हा मासा चांगल्या प्रकारे लँड केलेला आहे. आता बघूया आपण ट्राय मारूया.
मित्रांनो, अचानक दर्यामध्ये वारा सुरू झाल्यामुळे आम्ही fishing थांबवली आणि आम्ही परत निघालो, कारण आपल्याकडे अजून दोन दिवस आहेत. वारा खूप जोरात होता, त्याच्यामुळे कास्ट करायला भेटत नव्हते. तर आपण नेक्स्ट डे पण येऊ आणि नक्कीच काहीतरी चांगले कॅचेस करू आणि बेट फिशिंगसुद्धा करू उद्या, ते पण तुम्हाला दाखवू. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा पार्ट टूसाठी. Thank you. इकडे प्रसाद थांब देतो, कॅश देतो एक
कॅश देतोय
आणि रबर देऊन टाक.
नंबर का तीनशे मध्ये का दोन दोनशे नाही, दोनशे नको, दीडशे घ्या, दीडशे घ्या, पन्नास वर.